खास पाहुणा आपण मुंबईतून बोल कलकत्त्यातून बोलवलेला आहे त्यांचं नाव गोखले आहे साकेत साकेत गोखले साकेत गोखले आता कुठे गेले ते तृणमूल काँग्रेसचे खासदार आहेत आणि ममता बॅनर्जींनी त्यांना खास बोलवून खासदार केलं की साकेत आप कल नॉमिनेशन भरणं आहे करेक्ट का की महाराष्ट्रातून एक लढवया त्यांना हवा होता कलकत्त्याला आमच्या दोघांमधला साम्य असा आहे की मी त्याच्यामध्ये माझी प्रतिकृती बघतो तेही तुरुंगात होते इडीच्या चक्रविहात आणि मी सुद्धा होतो आणि साकेत गोखले हे गेल्या काही काळापासून एक तरुण राजकारणी उत्तम पत्रकार उत्तम लेखक आहेत ते मुळचे मुंबईकर आहेत आणि त्यांच्या आई सुद्धा इथे आलेले आहेत आणि आमचे शरद तांदळे हिमतीचं काम त्याने खरोखर केलेलं आहे उद्या तुम्ही ईडीसाठी दरवाजे उघडे ठेवा <laughs> पण एक सांगतो या पुढे ईडी आपल्या दारामध्ये येणार नाही ईडीचा बूच लावून ठेवला मी शेवटचा माणूस होतो इडी येता नादाला लागली मग आखरी आदमी मी दहा इडीने पंगा लिया <laughs> अब नाही लेंगे व्यासपीठावर नाही तर समोरसुद्धा अनेक मान्यवर बसले मग अशी आपण नावं घेतली सगळ्यांची तात्याराव लहाणे आहेत ज्याने उत्तम पुस्तकाचं कवर केलं असे चित्रकार भरतसिंग आहेत आपले समोर बसलेले आहेत त्यानंतर रजनीताई पाटील आहेत खास आलेल्या आहेत त्या बीडवरून हे सगळे आपल्या प्रेमापोटे आलेले आहेत आणि या आपल्या लढाईमध्ये प्रत्येकानं त्या त्या वेळेला आपल्याला एक नैतिक पाठबळ दिलं आपल्याला आपल्या कुटुंबाला आणि ह्या नात्यानं ना इथे हा प्रचंड संख्येनं इथे लोक जमलेले आहेत पुस्तकावरती बरीच चर्चा सुरू आहे ती असायलाच पाहिजे अगर मी एक एडिट लिखता हूं तो उसकी चर्चा होते किताब तो होना ही चाहिए चेसा एक संपादक एक मी रोज लिहितो त्याची रोज आदित्य साहेब आपली चर्चा हो, व्हायला पाहिजे चर्चा, चर्चा तर होणारच पण जेव्हा ही पुस्तक लिहीन त्याची चर्चा झाली नाही तर मग लिहून उपयोग काय दोन दिवसापासून अनेकांना मिरच्या लागलेल्या आहेत धड़ाधड़ धड़ाधड़ मीडिया पर चालू है उसने ये लिखा उसने ये लिखा ये लिखा ते सत्य है वो सच है